त्याचबरोबर तुमच्याकडे खरंच कुठली जमीन नाही का, असा सवाल देखील कोर्टानं कोकाटे यांच्या वकिलांना केला. यावर शेती आणि वकिली त्यावेळी माझ्या उत्पन्नाचे स्रोत होते, असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटल्याचं ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी कोर्टासमोर स्पष्ट केलेलं आहे. तर हस्तक्षेप याचिकाकर्त्यांनी सुद्धा त्यावेळेला माणिकराव कोकाटे हे सभापती होते, वकील होते, त्यामुळे ते आर्थिक दुर्बल घटकामध्ये येत नाहीत असा युक्तिवाद केला होता. त्यावर आता कोकाटे यांचे वकील ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी सुद्धा शेती आणि वकिली त्यावेळेला माणिकराव कोकाटे यांचे उत्पन्नाचे स्रोत होते असं कोर्टासमोर स्पष्ट केलेलं आहे. आणखी एक हस्तक्षेप याचिका करणारे वकील अखिलेश दुबे आता युक्तिवाद करतायत. 2 ते 3 हस्तक्षेप याचिका या प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहेत. याआधी अंजली राठोड यांचे वकील मनोज मोहिते यांनी या ठिकाणी युक्तिवाद केलेला आहे. तर आणखी एक हस्तक्षेप याचिका करणारे वकील अखिलेश दुबे यांच्याकडनं आता युक्तिवाद सुरू आहे.
तर जमिनीतून ऊसाचं उत्पन्न व्हायचं उत्पन्न नाही असं कसं म्हणता असं कोर्टानं म्हटलंय. तुमच्याकडे खरंच कुठली जमीन नाही का असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. 2 ते 3 हस्तक्षेप याचिका या सगळ्या संदर्भात सादर झालेल्या होत्या. त्यातल्या एका हस्तक्षेप याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी काही मुद्दे कोर्टासमोर ठेवले. तर तुमच्याकडे खरंच कुठली जमीन नाही का असा सवाल कोर्टानं केला. कोर्टानं अनिकेत निकम यांना हा सवाल केला. तर जमिनीतून ऊसाचं उत्पन्न व्हायचं उत्पन्न नव्हतं कसं म्हणता असा सवाल कोर्टानं केलेला आहे. तुमच्याकडे खरंच कुठली जमीन नाही का असा सवाल कोर्टानं केला. जमिनीतून ऊसाचं उत्पन्न व्हायचं उत्पन्न नव्हतं कसं म्हणता असं कोर्टानं म्हटलंय. तर शेती आणि वकिली हे कोकाटेंच्या उत्पन्नाचे स्रोत होते असं कोकाटेंनी सांगितल्याचं निकमांनी कोर्टासमोर ठेवलं.
आणखी एक हस्तक्षेप याचिका करणारे वकील अखिलेश दुबे आता यांचा युक्तिवाद सुरू आहे. तोही युक्तिवाद आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 3 वाजल्यापासून या याचिकेवर खरं तर हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. कोकाटे यांनी शिक्षेच्या स्थगितीसाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, त्यावर आता ही सुनावणी सुरू आहे. यावर 2 ते 3 हस्तक्षेप याचिका या मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आल्या. त्यामध्ये माणिकराव कोकाटे यांच्या आर्थिक स्थिती संदर्भामधला हा युक्तिवाद सुरू आहे.
तर आणखी एका हस्तक्षेप याचिकाकर्त्यांच्या वकिलांकडून आता कोर्टात युक्तिवाद केला जातोय. 2 ते 3 हस्तक्षेप याचिका या सगळ्या संदर्भात कोर्टासमोर दाखल आहेत. याआधी एक हस्तक्षेप याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला, आता आणखी एक हस्तक्षेप याचिकाकर्त्यांचे वकील युक्तिवाद करतायत. म्हटलंय कोर्ट आजच या याचिकेवर निर्णय देणार आहे. सरकारी वकील यांनी पुढची तारीख मागितलेली होती, तर त्याच वेळेला कोर्टाकडून तुमचं जे काही म्हणणं आहे ते आजच मांडा, तुमचा याचिकेला विरोध आहे की नाही हे सांगा असं सरकारी वकिलांना म्हटलं गेलं.
तर सरकारी वकिलांनी त्यावेळेला हो शिक्षेच्या स्थगितीच्या मागणीला आमचा विरोध आहे हे स्पष्ट केलेलं आहे.
तर कोर्टानं सरकारी वकिलांना स्पष्ट विचारलं होतं की तुमचा याचिकेला विरोध आहे की नाही. त्यावर सरकारी वकिलांनी सुद्धा हो, शिक्षेच्या स्थगितीच्या मागणीला आमचा विरोध आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे यावर आणखी युक्तिवाद होणार आहे. सरकारी वकिलांनी पुढची तारीख मागितली होती, मात्र आजच निर्णय देणार असं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे.
प्रक्रिया सुरू आहे, न्यायालयामध्ये युक्तिवाद आहे. अशा वेळेला कुठलंही मत प्रदर्शन करणं योग्य ठरू शकणार नाही. न्यायव्यवस्थेवरती आमच्या सर्वांचाच विश्वास आहे, त्याच्यामुळे न्यायव्यवस्था या संदर्भातला आमच्या युक्तिवादाच्या वरती आधारित आणि वस्तुस्थितीवरती आधारित आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळेल असा विश्वास वाटतो आहे.
तर माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर कोर्ट आजच निर्णय देणार आहे. सरकारी वकिलांनी पुढची तारीख मागितली होती, मात्र शिक्षेच्या स्थगितीच्या मागणी संदर्भात तुमचं म्हणणं जे काही असेल त्याबाबत आजच युक्तिवाद करा असं कोर्टानं स्पष्ट केलं. आजच निकाल देणारे युक्तिवाद आजच पूर्ण करा असं सरकारी वकिलांना कोर्टानं म्हटलं.
माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर कोर्ट आजच निर्णय देणार आहे. गेल्या 1.5 तासापासून मुंबई हायकोर्टामध्ये यावर सुनावणी सुरू आहे. यामध्ये राहुल गांधींच्या केसचा दाखला देण्यात आला होता, मात्र ही केस वेगळी असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. तसंच सरकारी वकिलांना सुद्धा कोर्टानं विचारणा केली की तुमचा या याचिकेला विरोध आहे की नाही. त्यावर सरकारी वकिलांनी सुद्धा शिक्षेच्या स्थगितीच्या मागणीला विरोध आहे असं म्हटलेलं आहे.
तर तुमचा याचिकेला विरोध आहे की नाही असं कोर्टानं स्पष्टपणे सरकारी वकिलांना विचारलेलं होतं. त्यावर सरकारी वकिलांनी हो या शिक्षेच्या स्थगितीच्या मागणीला विरोध असल्याचं सरकारी वकिलांकडून स्पष्ट करण्यात आलंय.
त्या कोकाटेंच्या वकिलांनी कोर्टामध्ये काय युक्तिवाद केलेला आहे ते आपण पाहूया. सत्र न्यायालयाने फसवणुकीची व्याख्या समजून न घेता निकाल दिला, ही फसवणूक नव्हतीच, कोकाटेंच्या वकिलांनी हा युक्तिवाद केला.
तर बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक केल्याचं म्हणणं चुकीचं, कोकाटेंची शिक्षा रद्द करण्याची मागणी कोर्टासमोर वकिलांकडून करण्यात आली.
राहुल गांधींच्या प्रकरणाचा दाखला कोर्टासमोर देण्यात आला, मात्र हे प्रकरण वेगळं असल्याचं कोर्टानं म्हटलंय.
कोकाटेंनी घेतलेल्या सदनिका आर्थिक दुर्बल घटकांसाठी होत्या.
1989 मध्ये या घरासाठी केलेल्या अर्जाची प्रत वकिलांनी कोर्टामध्ये सादर केली.
त्यावेळी अर्ज करताना सप्टेंबर 1988 ते 89 या एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला देणं आवश्यक होतं असं कोकाटेंच्या वकिलांनी म्हटलं.
त्या काळामध्ये कोकाटेंचे दर महिन्याला उत्पन्न हे 2500 रुपये होतं, म्हणजे कोकाटेंचं वार्षिक उत्पन्न 30,000 पेक्षा कमी होतं.
तर त्यामुळेच ते पात्र असल्याचा युक्तिवाद कोकाटेंच्या वकिलांनी कोर्टात केला.
अटक वॉरंट जारी झालेलं आहे, मात्र कोकाटे सरेंडर झालेले नाहीत असं सरकारी वकिलांनी कोर्टात सांगितलं.
तर सोमवार किंवा मंगळवारपर्यंत कोकाटेंना तात्पुरता दिलासा द्यावा असं कोकाटेंच्या वकिलांकडून युक्तिवाद करण्यात आला.
तर माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर कोर्ट आजच निर्णय देणार आहे. ही केस आणि राहुल गांधींची केस वेगळी असल्याचं देखील कोर्टानं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर तुमचा या याचिकेला विरोध आहे की नाही हे स्पष्ट करा असं कोर्टानं सरकारी वकिलांना म्हटलेलं आहे. त्यावर सरकारी वकिलांनी हो असं म्हटलं. तर कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे का अशी विचारणा कोर्टाकडनं करण्यात आली. त्यावर ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी हो, त्यांनी कालच राजीनामा दिला आहे असं उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर कोकाटे किती वर्षांपासून आमदार आहेत अशी विचारणा कोर्टाकडनं करण्यात आली. त्यावर ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी 1999 पासून असं म्हटलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्या प्रकरणाच्या व्यतिरिक्त इतर कुठलीही प्रकरणं आज ऐकली जाणार नाहीत असं कोर्टानं जाहीर केलेलं आहे. कोकाटे प्रकरणामध्ये आजच निकाल देणार असं कोर्टानं स्पष्ट केलंय.
सत्र न्यायालयानं फसवणुकीची व्याख्या समजून न घेता निकाल दिलाय. ही फसवणूक नव्हतीच असा युक्तिवाद कोकाटेंच्या वकिलांनी केला. शिवाय बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक केल्याचं म्हणणं चुकीचं असून कोकाटेंची शिक्षा रद्द करण्याची त्यांनी कोर्टासमोर मागणी केली. दरम्यान राहुल गांधींच्या प्रकरणाचा दाखला कोर्टासमोर देण्यात आला. कोकाटेंनी घेतलेल्या सदनिका आर्थिक दुर्बल घटकांसाठी होत्या. 1989 मध्ये या घरासाठी केलेल्या अर्जाची प्रत वकिलांनी कोर्टात सादर केली. त्यावेळी अर्ज करताना सप्टेंबर 1988 ते 89 या एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला देणं आवश्यक होतं. त्या काळात कोकाटेंचं दर महिन्याला उत्पन्न 2500 रुपये होतं. म्हणजे कोकाटेंचं वार्षिक उत्पन्न 30,000पेक्षाही कमी होतं. त्यामुळे ते पात्र असल्याचा युक्तिवाद कोकाटेंच्या वकिलांनी कोर्टात केला. अटक वॉरंट जारी झालंय, मात्र कोकाटे सरेंडर झालेले नाहीत असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. तर यावर सोमवार किंवा मंगळवारपर्यंत कोकाटेंना तात्पुरता दिलासा द्यावा अशी मागणी कोकाटेंच्या वकिलांनी केली. तर कोकाटेंवर रुग्णालयात उपचार सुरू असल्यानं दिलासा मिळावा अशीही मागणी कोकाटेंच्या वकिलांनी केली.
तर कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे का, तो स्वीकारण्यात आलेला आहे का अशी विचारणा कोर्टानं केली. यावर कोकाटेंचे वकील ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी हो, कोकाटेंनी राजीनामा दिलेला आहे असं उत्तर दिलं. कोकाटे किती वर्षांपासून आमदार आहेत अशी विचारणा कोर्टाकडनं करण्यात आली. तर कोकाटे 1999 पासून आमदार आहेत असं उत्तर त्यांच्या वकिलांनी दिलेलं आहे.
तर कोकाटेंनी कालच राजीनामा दिल्याचं अनिकेत निकम यांनी कोर्टासमोर ठेवलं. कोर्टाकडून तशी विचारणा करण्यात आली होती. कोकाटे किती वर्षापासून आमदार आहेत अशी विचारणा सुद्धा कोर्टानं केली. तर कोकाटे 1999 पासून आमदार आहेत असं उत्तर त्यांच्या वकिलांकडून देण्यात आलं. तर कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय का, तो स्वीकारलाय का अशी विचारणा कोर्टानं केली होती.
तर न्यायमूर्ती लड्डांसमोर ही सुनावणी सुरू आहे. 3 वाजल्यापासून या सुनावणीला सुरुवात झाली आहे. 1.5 तास झालेला आहे. मात्र निकाल आपण आजच देणार असं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. बऱ्याच वेळापासून हा युक्तिवाद सुरू असल्यामुळे आजची सगळी प्रकरणं तहकूब करण्यात आली आहे. हे एकच प्रकरण सध्या हायकोर्टासमोर सुनावणीसाठी आहे. ही केस आणि राहुल गांधींची केस वेगळी आहे असं देखील कोर्टानं याआधी स्पष्ट केलंय. माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर कोर्ट आजच निर्णय देणार आहे.
तर सरकारी वकील यांच्याकडून पुढची तारीख मागितली गेली होती, मात्र कोर्टाकडून आजच युक्तिवाद करा असं स्पष्ट केलं गेलं. त्यासोबतच कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय का, तो स्वीकारलाय का अशी विचारणा सुद्धा कोर्टाकडून करण्यात आली होती. त्यावर अनिकेत निकम यांनी कोकाटेंनी कालच राजीनामा दिल्याचं कोर्टाला सांगितलं. कोकाटे किती वर्षापासून आमदार आहेत अशी विचारणा कोर्टानं केली. त्यावर 1999 पासून आमदार आहेत असं उत्तर त्यांच्या वकिलांनी दिलं.